प्रजासत्ताक दिनी काळे झेंडे दाखवून निषेध नोंदविणार. महसूल अधिकारी व गोडाऊन किपरची खातेनिहाय चौकशी करण्याची मागणी. राहुरी तहसील येथे शासकीय गोदामात गोडाऊन किपर म्हणून काम करत असणारे शिवाजी शिंदे यांची तसेच पुरवठा अधिकारी यांच्या सर्व कामकाजाची तात्काळ चौकशी होऊन कार्यवाही करण्याबाबत चंद्रकांत अशोक जगधने यांनी महसूल प्रशासनास निवेदन दिले. निवेदनात म्हटले आहे की, चंद्रकांत अशोक जगधने, मुक्काम पोस्ट आरडगाव, तालुका राहुरी हे आवाज जनतेचा या न्यूज चॅनलचे राहुरी प्रतिनिधी आहे. राहुरी येथील शासकीय अन्नधान्य गोदामामध्ये कार्यरत असणारे गोडाऊन किपर शिवाजी शिंदे यांच्या अनेक तक्रारी मला जनतेतून प्राप्त झाल्या आहेत. या तक्रारीबाबत मी चौकशी केली असता मला त्या तक्रारीमध्ये तथ्य आढळून आले आहे. सदर कर्मचारी शिवाजी शिंदे यांची राहुरी येथून बदली झाल्याचे देखील माहिती आम्हाला समजले आहे. असे असताना देखील हा कर्मचारी राहुरी येथे कार्यरत कसा? याबाबत सदर कर्मचाऱ्यांची चौकशी व्हावी व अन्नधान्य पुरवठा विभागाची गाडी राहुरी येथे आली असता सदर धान्य मोजून गोदामामध्ये ठेवावे असा नियम आहे. असे असताना देखील सदर अन्नधान्याची गाडी आली असता सदर गाडी गोदामामध्ये न उतरवता बेकायदेशीररित्या सदर गाडीतील माल हा इतर गाडी गाड्या क्रॉसिंग करून भरला जातात. तसेच सदर गाड्या क्रॉसिंग केल्यामुळे धान्याचा गोदा गोण्यातील बरेचसे धान्य हे काढले जाते. नियमानुसार सदर गाड्या गोदामामध्ये साठवून त्याचे वजन करून त्या एकत्र ठिकाणी वितरित केल्या पाहिजे, परंतु असे होताना मात्र दिसत नाही. सदर गाड्या क्रॉसिंग लावले असतानाचे फोटो व व्हिडिओ माझ्याकडे उपलब्ध आहेत. म्हणून ती तीस जुलै दोन हजार पंचवीसला मी व माझे प पत्रकार मित्र दीपक साळवे सदर शासकीय गोदाम परिसरात गेलो असता गोडाऊन किपर शिवाजी शिंदे यांनी आम्हाला दमबाजी केली. आम्ही क्रॉसिंगने भरत असलेल्या गाड्यांना विरोध केला असता सदर गोडाऊन कर्मचारी शिवाजी शिंदे यांनी आम्हाला दमबाजी केली. तसेच असे म्हटले की तुम्ही या परिसरामध्ये का आलात? तुम्हाला या परिसरामध्ये येण्याचा काय अधिकार? मला प्रश्न विचारणारे तुम्ही कोण? इथली शूटिंग तुम्ही अजिबात घ्यायची नाही. माझ्या गळ्यातील निळा गमछा पाहून असे देखील बोलले की निळा गमछा घालून तुम्ही माझ्या गोदामाकडे फिरकायचे नाही. तुम्ही कोण आहात आणि तुमची काय लायकी आहे हे मला माहीत आहे, अशा शब्दात आम्हाला वागणूक दिली. जर तुम्ही या परिसरात आलात व माझ्या कामाची चौकशी केली, मला प्रश्न विचारले तर मी तुमच्यावर तीनशे त्रेपन्न म्हणजेच सरकारी कामात अडथळा आणला म्हणून तुमच्यावर या कलमानुसार मी गुन्हा दाखल करेल अशी धमकी दिली. आणि इथले सर्व प्रशासकीय अधिकारी माझ्या हातातले बाहुले आहेत, मी कुणालाही भीत नाही अशा शब्दात सदर कर्मचाऱ्यांनी आम्हास अरेरावी केली व माझा खूप लोकांमध्ये अपमान केला. तरी त्यामुळे मला खूप मानसिक त्रास देखील झालेला आहे. तरी माझी आपणास या अर्जाद्वारे नम्र विनंती आहे की सदर गोडाऊन किपर कर्मचारी शिवाजी शिंदे याची तसेच त्याच्या कामकाजाची तात्काळ चौकशी होऊन त्याच्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी.
चंद्रकांत जगधने. काल तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी या तहसीलच्या आवारात असणाऱ्या बोडवान
सदर कर्मचाऱ्याला पाठीशी घालणारे राहुरी तालुका पुरवठा नायब तहसीलदार सुदर्शन केदार
येथे दोन ट्रका क्रॉसिंग लागलेल्या होत्या.
आणि ह्या ट्रका क्रॉसिंग लागून याच्या आतमध्ये जो होणारा झोल आहे तो मी काल बघण्यासाठी गेलो होतो, परंतु
तसेच पुरवठा अधिकारी ज्योती तसेच पुरवठा अधिकारी ज्योती सकभोर यांची व त्यांच्या कामकाजाची तात्काळपणे पूर्णपणे खातेनिहाय चौकशी व्हावी.
तिथे दोन गाड्या क्रॉसिंग चालू असताना मी त्यांना विरोध केला का तुम्ही या गाड्या क्रॉसिंग का लावल्या, ते धान्याचे जे कट्टे आहे ते तुम्ही याच्यात उतरावा आणि नंतर तुम्ही त्याची विल्हेवाट लावा. परंतु तिथं शिंदे गोडाऊन किपर शिवाजी शिंदे हा आला असता याने मला दमदाटी केली आणि दमदाटी करून तो असा बोलला की तुम्ही इकडं का आलात आणि इकडं का फिरकतात, तुम्ही हे असे गळ्यात निळे गमछे घालून इकडं फिरकायचं नाही, नाहीतर तुमच्यावर मी तीनशे त्रेपन्न अंतर्गत सरकारी कामात अडथळा आणला असा गुन्हा दाखल करून अशी मला धमकी दिली. आणि मी इथं कोणाला घाबरत नाही, मी इथं माझं सगळं माझ्या याच्यात चालतं, इथला बॉस मी आहे, तुम्ही कोण आहे काय आहे असं विचारणं मला उद्धट भाषात त्यांनी सुनावलं. तरी मी आज प्रशासनाला लेखी निवेदन दिलेले आहे की तरी तात्काळ पंधरा दिवसात त्याच्यावर कारवाई करण्यात यावी, अन्यथा पंधरा दिवसात जर त्याच्यावर कारवाई जर झाली नाही तर पंधरा ऑगस्टच्या दिवशी मी स्वतः माझ्या तोंडाला काळे फासून आणि काळे झेंडे दाखवून मी प्रशासनाचा जाहीर निषेध नोंदवणार आहे. ही प्रशासनाने नोंद घ्यावी. धन्यवाद.